नमस्कार मित्रांनो, Raj mata goat farmवर आपले सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी आपल्या बऱ्याच शेळ्या वेलेल्या आहेत, तरी सर्व शेळ्यांची पिल्ले आहेत. या ठिकाणी मस्तपैकी असे उड्या मारत आहेत पिल्लं. मित्रांनो, शेळी पालनात लहान पिल्लं किंवा करडं वाचवणे इतकं सोपं नाही आहे, कारण लहान पिल्लं असतात ते त्यांना समजत नाही किती दूध प्यावं किंवा आपल्यासाठी किती दूध योग्य आहे. त्यांना जितकं पडेल ते हवं असतं ते पित असतात, ते त्यांना समजत नाही, दूध जास्त पितात लहान करडं. आणि लहान पिल्लं मातीसुद्धा खूप खात असतात. तर आपण आज याच विषयावर माहिती घेऊन आलेलो आहे. लहान पिल्लांना दूध पचण्यासाठी कोणतं औषध द्यावं किंवा जास्त आजारी पडले लहान पिल्लं, दूध पित नाही आहेत, नुसतं थाण्यामध्ये तोंड घालत आहेत पण त्यांना दूध पिता येत नाही आहे. दूध पिण्याचा प्रयत्न करतात ते, पण तरीसुद्धा ते दूध ओढत नाही. तर यावर काय उपाय करावा आपण आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर हे अशी सर्व पिल्लं हे पहा उड्या मारत आहेत, बाकीचे फक्त हे एकच पिल्लू आहे, हे पहा ते उड्या मारत नाही, असं खाली मान घालून उभा आहे, शेपटीसुद्धा खाली असे पहा त्याची. आणि बाकी पिल्लं मस्त हे पहा उड्या मारत आहेत बाकी पिल्लं. तर असं का होतं? नवीन शेळीपालन करताना जेव्हा शेळी जनते किंवा असं पिल्लं आजारी पडतात तर त्यांना समजत नाही की या पिल्लाला काय झालं आहे, का दूध पित नाही, आणि त्यांची पिल्लं दगावतात, मरण पावतात. तर मित्रांनो, लहान पिल्लांना एकदम लिमिटमध्ये दूध पाजणं गरजेचं आहे. जास्त दूध पाजलं ना तर ते पिल्लं असं हे पहा, हे पिल्लं, हे काळं पिल्लू पाहू शकता, एकदम शांत उभं आहे एका जागेवर, उड्यासुद्धा मारत नाही आणि त्याने दूधसुद्धा पिलं नाही आहे, एकदम कमी प्रमाणात दूध पिलं आहे. तर यावर आपण याला तर लहान पिल्लांना आपण पिंकू ग्राईप दिलं पाहिजे. तुम्ही पिंकू ग्राईप 2 टाईमसुद्धा देऊ शकता. तर हे पहा मित्रांनो, हे आहे पिंकू ग्राईप. मेडिकलवर जाऊन तुम्ही हे पिंकू ग्राईप मागितलं ना, तुम्ही पिंकू ग्राईप सांगा किंवा कोणताही ग्राईप वॉटर सांगा, तुम्हाला मेडिकलमध्ये ते उपलब्ध असेल. झिपला ग्राईप वॉटर किंवा हे पहा वुडवर्ल्ड्स ग्राईप वॉटर आहे, तुम्ही कोणताही ग्राईप वॉटर देऊ शकता. तर आपण किती द्यावं लहान पिल्लाला? तर तुम्ही 2 ते 3 ml देऊ शकता, दिवसातून 2दासुद्धा देऊ शकता.
पण मला वाटतं दिवसातून एकदा आपण संध्याकाळी पिंकू ग्राईप दिलं पाहिजे, कारण दिवसभर हे पहा पिल्लं असं मोकळे असतात, खेळत असतात, उड्या मारत असतात, पण आपण संध्याकाळी त्यांना कॅरेटमध्ये खाली पोतं टाकून कोंडून देत असतो. तर त्यावेळी त्यांना उड्या मारायला मिळत जास्त उड्या मारता येत म्हणजे उड्या मारायला जमत नाही. त्यामुळे तुम्ही संध्याकाळच्या वेळी पिंकू ग्राईप द्या. आणि मित्रांनो, लहान पिल्लं खूप माती खात असतात, त्यासाठी माती न खावे पिल्लांनी, मस्त तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही कोणताही मल्टीव्हिटॅमिन्स देऊ शकता. मल्टीस्टार किंवा लहान मुलांचं मेडिकलवर गेलं ना, बेवान नावाचा मल्टीव्हिटॅमिन ड्रॉप मिळत असतो, तो सुद्धा तुम्ही एक टाईम अर्धा ml किंवा 1 ml द्या. संध्याकाळी पिंकू ग्राईप द्या, सकाळी मल्टीव्हिटॅमिन्सचा ड्रॉप द्या, तर 1 ml द्या किंवा अर्धा ml देऊ शकतात. खूप सारे मल्टीव्हिटॅमिन्स उपलब्ध आहेत बाजारात. मल्टीस्टार आहे, बेवान आहे, वायमराल आहे, असे वेगवेगळे विटॅमिन्स उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपण या पिल्लाला पिंकू ग्राईप दिलं होतं, सकाळी संध्याकाळ दोघी टाईम दिलं, तरी त्याला काही दूध पचलेलं नाही आहे. तर आपण त्याला एक टॅबलेट देणार आहोत. तर ती टॅबलेटचं नाव आहे सेफोटॉक्झिम 200 mg. तर तुम्ही म्हणणार ही टॅबलेट काय काम करते, तर ती एक अँटीबायोटिक टॅबलेट आहे. हे पहा मित्रांनो, हे आहे सेफोटॉक्झिम 200 mg. वेगवेगळ्या नावं दिलेल्या आहेत, या वेगवेगळ्या कंपनीचे मिळत असतात. पण तुम्ही जर सेफोटॉक्झिम 200 mg असं सांगितलं ना, तर तुम्ही मेडिकलवर गेल्यावर तर तुम्हाला लगेच ती टॅबलेट मिळून जाईल. तर तुम्ही म्हणणार त्याची किंमत मित्रांनो किती आहे, तर त्याची किंमत एका टॅबलेटची तुम्ही जर असा पूर्ण बॉक्स घेतला तर ती टॅबलेट तुम्हाला 10 रुपयाला एक मिळत असते. आणि जर तुम्ही स्पेशल फक्त एकच टॅबलेट घेतली तर ती तुम्हाला 15 ते 16 रुपयापर्यंत मिळेल. तर ती ही टॅबलेट आपण या पिल्लाला देणार आहोत. मला शेळीपालनात 7 वर्षे झाले, तर हा अनुभव आलेला आहे लहान पिल्लांच्या बाबतीत. तर या पिल्लाला आपण सेफोटॉक्झिम 200 mg देणार आहोत. तुम्ही पहिल्या दिवशी दिली ना तर संध्याकाळी नका देऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी जर पिल्लू चांगलं दूध पित असेल तर टॅबलेट द्यायची काही गरज नाही आहे. जर तरीसुद्धा पिल्लू दूध पित नसेल चांगल्या प्रकारे तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा त्या पिल्लाला एक गोळी देऊ शकता, टॅबलेट देऊ शकता. तर अशा प्रकारे लहान पिल्लांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शेळीपालनात लहान पिल्लंच आपले जगले तरच आपल्याला शेळीपालनात नफा मिळत असतो. जर पिल्लंच मेले तर आपल्याला खूप मोठा झटका बसत असतो शेळीपालनात.
आपली शेळीपालनात कमाई म्हणजे पिल्लांवरच असते. तर असे पहा, सर्व पिल्लं मस्तपैकी उड्या मारत आहेत, फक्त हेच पिल्लू उड्या मारत नाही. धन्यवाद मित्रांनो.